Shri Swami Samarth, जय जय swami samarth. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी हा तोडगा करायचा आहे. का करायचा आहे, कशासाठी करायचा आहे आणि या तोडग्याने, या उपायाने आपल्याला कोणती फल फलश्रुती मिळणार आहे आणि काय गोष्टी घडणार आहेत, ह्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला बरेचच प्रश्न पडलेले आहेत त्याचे उत्तर मिळून जाईल. तर बघा, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच का करायचं? आपण साफसफाई केलेली असते, आपलं घर स्वच्छ केलेलं असतं, म्हणजे साफसफाई, भांडी स्वच्छ करणे, जिथल्या तिथं पसार लावणे म्हणजे घर स्वच्छ होतं का? बिलकुल नाही. काही गोष्टी घरात असतात, वर्षाच्या साठ्या असतात, त्यासुद्धा बाहेर काढायच्या आहेत. तर त्या कधी काढायच्या? पाडव्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे पाडव्यापासून पुढच्या पाडव्यापर्यंत आपल्या घरात सुखकारकच गोष्टी होत असतात. आता तुम्ही म्हणाल मग मागल्या वर्षी आम्ही केलेले आहेत, मग आपल्या घरात निगेटिव्हिटी कशी येते? तर काही गोष्टी कर्माचं फळ असतं, काही गोष्टी कर्म असतं, किंवा एखादी निगेटिव्हिटी इतकी आपल्या घरात शिरलेली असते. एखाद्या आपल्या सात घरात सात व्यक्ती आहेत, त्या सात व्यक्तीची समान नशीब नसतं, काहीचं कुठंतरी प्रॉब्लेम असतं, काहीचं कुठंतरी असतं, त्याच्यामार्फत ही गोष्ट चालू झालेली असते. म्हणून सांगण्याचा हेतू काय, करता धरता परमेश्वर असते, आपण फक्त करत राहायचं. परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेले तोडगे आहेत, ते तोडगे जर आपण वारंवार करत राहिलो तर आपल्याला कुठंतरी शंभरातल्या पंच्याऐंशी टक्के रिझल्ट हा हजार टक्के मिळत असतो. तर तुमच्या लक्षात आले असेल, तुम्ही प्रश्न करणार त्याच्या आधीच मी तुम्हाला त्याचंही उत्तर दिलेलं आहे. तर पहिलं गोष्ट, पहिला उपाय काय करायचा, तर आपल्या उजव्या हातात दोन चमचे हळद घ्यायची आणि किचनमध्ये बेसन असतं, त्याची चावी असते चालू, ती चावी चालू करायची आणि ह्यात हळदीवर ते पाणी पडलं पाहिजे आणि shree swami samarth shree swami samarth ती हळद पूर्ण संपूर्ण जास्त हात स्वच्छ होस तोपर्यंत ती shree swami samarth म्हणत. हे आपल्या स्वयंपाकघरात का करायचं हेही सांगणार आहे. तर हे सगळं संपूर्ण हळद त्या की बेसनमध्ये निघून गेली, धुवून गेली, बेसन स्वच्छ ते पिवळीनं हळदीनं धुवून गेलं की तुम्हाला सांगते, हात स्वच्छ असा धुवायचा आणि पुसून तिथंच नमस्कार करायचा बेसनला. तर हळदीचा उपाय म्हणजे घरातील निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, घरातील वाद कलह बाहेर काढण्यासाठी. तर आपल्या स्वयंपाकघरात कुणाची वाईट नजर लागलेली असती, आपल्या घराची बरकत झालेली चालू आहे, आपण स्वामी सेवेकरी म्हणजे आपल्या निश्चितच घरात बरकत असते, इथे वाईट नजर लागलेली असते थोडीफार, त्याचा जाणव तुम्हाला फरक जाणवत असेल की बा इतकं करतोय तरी काही पुरवठी येत नाही, काही गोष्टी ह्या होत नाही. ह्या गोष्टीसाठी हा हळदीचा उपाय करायचा आहे. आणि बे तिथं पाया का पडतो, कारण हळद हे लक्ष्मीचं प्रतीक असतं. लक्ष्मी माता आपल्याला आशीर्वाद देते, अलक्ष्मी त्या वाटे निघून जाते. लक्ष्मी अलक्ष्मीची बहीण असते, त्यामुळे दोघींचाही आपल्याला कुलाचार करावाच लागतो. म्हणून अलक्ष्मीला आपण स्वाभिमानाने जर किचनमधूनच बाहेर घालवलं तर आपल्या किचनमध्ये अन्नधान्याची बारीक बारीक सारी गोष्टीची कमतरता भासणार नाही आणि स्वयंपाकघर कायम सुखमय दीप प्रज्वलितच नांदेल. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, आदल्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी संपूर्ण घरभर गोमूत्र शिंपडायचं आणि नुसत्या गोमूत्रानं आपला हुंबरा, मेन प्रवेशद्वाराचा हुंबरा नुसत्या गोमूत्रानं पुसून घ्यायचं. एखाद्या फडक्यावर घ्या, कापूसवर घ्या किंवा हुंबरावर गोमूत्र टाका आणि फडक्यानं स्वच्छ पुसून घ्या. त्याच्यानंतर प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं.
आणि मग हळदी, थोडंसं तेल, थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी मिक्स करून थो कापूस घ्यायचा आणि संपूर्ण ते लेपन लावायचं, दरवाजाला लावायचं आणि उंबराला लावायचं. आणि मग हा स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून पंचोपचार पूजा करायची. तर ही पूजा का करायची? आपल्या घरात नेहमी विष्णू लक्ष्मीचा वास राहतो, स्वामी समर्थ महाराज घरात प्रवेश करणार आहेत, तर त्यासाठी आपण आगमनासाठी जी काही तयारी करणार आहोत ती तयारीच म्हणजे ही हीच असते आणि शुभफल देणारी असते. म्हणजे घरातील वाईट शक्ती कर्कशा निघून जातो आणि शुभ आगमन म्हणजे येणाऱ्या देवीचं आणि येणाऱ्या परमेश्वराचं आपण स्वागतासाठी ही तयारी केलेली असल्यामुळे आपल्या घरात निश्चितच परमेश्वराचा वास राहतो आणि स्वामी समर्थ महाराज निश्चितच घरी येतात. तर तिसरा उपाय, पिवळ्या मोहऱ्या आणि आपण जी काही रोजची विभूती साठवतो ती मिक्स करायची, त्याच्यावर अकरा वेळा पुरुष सूक्त अकरा आणि त्याची एकदा एकदा फलश्रुती आणि अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणायचं. वाटीमध्ये ते घ्यायचं, उजव्या हातात घेऊनच हे सगळं म्हणायचं आणि घरात चौफरमध्ये टाकायचे. ह्याने आपल्या घरात कोणी कुठल्याही भावनेने वाईट भावनेने आलं असेल तर त्यांची वाईट भावना घराच्या बाहेरच निघून राहील आणि त्याची कुठलीही वाईट प्रतिमा आपल्या घरावर पडणार नाही, आपल्या घराचं सदैव संरक्षण राहील. तर चौथा उपाय, एका नारळावर पाच कापूर घ्यायचं, तो कापूर भीमसेन असावा आणि ते नारळ असा धरायचा, आपल्या देवाऱ्यासमोरच बसायचं, पूर्वेला तोंड करून, स्वच्छ वस्त्र असावं, खाली बसायला आसन घ्यायचं आणि त्या नारळावर ते कापूर जळायचं. कापूर जळेपर्यंत स्वामी महाराजांना सांगायचं, माझ्या घरातील वादविवाद, कर्कशा आणि आर्थिक प्रश्नाची खूप मला ताणतणाव होत आहे, ह्याच्यामुळे मला खूप त्रास होत आहे, हा त्रास कमी झाला पाहिजे. कापूर जळेपर्यंत तुम्ही या गोष्टी बोलतच राहायचं स्वामी महाराजांच्या जवळ आणि तो कापूर जळला की तो नारळ वाहत्या पाण्यात दुसऱ्या दिवशी सोडून द्यायचं, म्हणजे गुढीपाडव्याच्या दुपारी. बघा, ह्या गोष्टीने बरेचसेच प्रश्न, बरेचशाच गोष्टी तुमच्या निघून जाणार आहेत. आता हा पाचवा उपाय. पाचवा उपाय काय करायचा, आपण देवपूजेचं पाणी द्या त्या दिवशीचं संपूर्ण देवपूजेचं पाणी स्वच्छ ठेवायचं आणि सगळ्या घराच्या बाहेरून त्या दहीभात, त्या पाण्यातच दहीभाताचा काला करायचा. त्या दहीभात करताना त्याच्यावर आपण स्वामी समर्थांची एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, कुबेर देवतांची एक माळ, त्याच्यानंतर विष्णू देवतांची विष्णू झाले कमलात्मक मंत्राची एक माळ, नवार्ण मंत्राची एक माळ, अशा पद्धतीने आपण ह्या एक एक माळ त्याच्यावर सेवा करायची आणि तो दही भात संपूर्ण घराच्या अवतीभोवती संपूर्ण त्या पाण्यासकट विस्कटायचा. कारण आपण कधीही तुडवा होईल असं पाणी टाकत नाही, म्हणून त्यात दही भात टाकायचा आणि तो गारवा आपल्या घराला कायम वर्षभर आपल्या घराला गारवा राहील आणि गारमध्ये म्हणजे आपण प्रसन्नतेने घरात निवास करू, येणारं संकट बाहेरच्या बाहेरच ते निघून जाईल. आणि हे खरोखर सिद्ध मंगल केलेले तोडगे आहेत, तुम्ही कराल तर तुम्हाला शंभर टक्के तुमचे जरी डोंगरा एवढे वाईट कर्म असेल मागच्या जन्माचे, मागच्या जन्माचे कुणी बघितलेले पण फेडायला येतेच ना आपल्याला. आपण म्हणतोयच ना की मी या जन्मात तर स्वामी सेवेकरी आहोत, एवढं याव करतोय मी, सगळे अगदी मी सुद्धा बोलत होते, त्यामुळे प्रश्नच नाही आहे, तुम्ही बोलतच असाल. आपण स्वामी सेवेकरी हे सगळेजण बोलतो, तेच अनुभवाचे बोलच बोलत आहे, रिअल असेल ते. तर असं का होतंय? तर मागच्या जन्माचे आपले भोग असतात, ते आपल्याला भोगायला लागतात, पण त्या भोगातून कमी करण्याचं काम मात्र आपले स्वामी महाराज करतात. मग आपल्याला प्रचिती कशा रूपात देतील, कुणा रूपात देतील, कशा स कशा रीती देतील हे मी नाही सांगू शकत, कारण ते महाराज आहेत, ते स्वामी आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत. कधी कुठून कसे तुमच्यापाशी येतील आणि त्याची प्रचिती देतील हे समजत नाही. तिथपर्यंत पोचण्याची नजर फक्त आपल्या सेवेने करायची असते. म्हणूनच आपण कुठलीही सेवा केली तरी त्याच्यावर शंका कुशंका बिलकुल दाखवायची नाही. मला का यश येत नाही, मला का प्रचिती येत नाही हे सुद्धा म्हणायचं नाही, कारण आपण मग केलेली सेवा काय होते, शंभर टक्के करतो जाते, पन्नास टक्के मायनसमध्ये जाते आणि पन्नास टक्के महाराजांच्यापर्यंत पोहोचते, मग ते गाठोडे भरायला खूप वेळ जातोय. म्हणूनच कुठलीही सेवा करा, मायनसमध्ये घालू नका, प्लसमध्ये जा. ठीक आहे, ही सेवा नाही केली पण मला प्रचिती येणार आणि मला swami samarth महाराज निश्चितच अनुभव देणार, हे माझ्या मनाशी ठाम राहिले ना, हे माझी सकारात्मकता बोलली ना की स्वामी महाराज शंभराचं असेल तर तिथं हजाराचं गाठोडं बनवतील. हा बदल करा, सगळे प्रश्न तुमचे सुटले जाणार आहेत आणि लवकरच स्वामी महाराज तुम्हाला प्रचिती देणार आहेत, हे मी खात्रीने सांगते आणि खात्री देऊनच सांगते, कारण हे सगळ्या गोष्टी बऱ्याच सेवेकरांच्या बाबतीत झालेल्या आहेत, सगळ्यांच्या बाबतीत झालेले आहेत, सगळ्यांचे रिझल्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. काही जणांचे फक्त राहिले असतील, त्यांचे फक्त या शंका कुशंकामुळे मायनसमध्ये गेल्यामुळं ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचलेल्या नाहीत. तर निश्चितच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील आणि मलाही नवीन व्हिडिओ बनवायचा उत्साह मिळेल. कारण तुम्ही जर श्री स्वामी समर्थ अशा कमेंट करत राहिला तर मला खरं